आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
गेल्या 24 तासांपासून इगतपुरी व कसारा घाटात मुसळधार पाऊस सुरू असल्याने मध्य रेल्वेच्या इगतपुरी येथील कसारा घाटातील 2 नंबर बोगद्याच्या तोंडावर दरड कोसळली. ही दरड कोसळताना ती ओव्हरहेड वायरवर पडल्याने ओव्हरहेड वायर ही क्षतिग्रस्त होऊन तुटून पडली. यामुळे मुंबईला जाणारी अप मार्गाची वाहतूक मिडल लाईनवरून वळविण्यात आल्याने मुंबईला जाणारी रेल्वे वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. विशेष म्हणजे काही मिनिटांपूर्वीच या रेल्वे लाईनवरून पंचवटी एक्सप्रेस मुंबईला रवाना झाली. त्यामुळे मोठी दुर्घटना टळल्याचे बोलले जाते. मध्य रेल्वेचे कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन दरड हटवण्याचे व ओव्हरहेड वायर दुरुस्त करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू केले आहे. यामुळे अपलाईन सुरळीत होण्यासाठी अजून 5 ते 6 तास लागण्याची शक्यता रेल्वेतर्फे वर्तवण्यात आली आहे. AKP न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी भगीरथ आतकरी, इगतपुरी, नाशिक.